मंगळवार तेवीस जुलै रोजी सकाळी सात वाजण्याच्या सुमारास महाड तालुक्यातील दासगाव येथील एका घरावर भली मोठी दरड कोसळल्याची घटना घडली आहे. सुदैवाने या घटनेमध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही, परंतु घराचे मात्र प्रचंड नुकसान झाल्याचे दिसून येत आहे. दासगाव मोहल्ला येथील ही घटना असून या मोहल्ल्यात महामार्गाला लागून एकूण अकरा घरे आहेत. त्यापैकी इब्राहिम गुलाम हुसेन शेख यांच्या घरावर ही भली मोठी दरड कोसळली आहे. एकूण पाच सदस्यांचे हे कुटुंब असून दुर्घटनेवेळी सून आणि सासरा असे दोघेच घरामध्ये होते. दरड कोसळण्याचा आवाज होताच दोघेही घराबाहेर पळाले आणि सुरक्षित ठिकाणी जाऊन थांबले. घटनेमध्ये घराचे मात्र प्रचंड नुकसान झाले आहे. प्रशासनातर्फे सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी कोकणी हे घटनेची पाहणी करण्यासाठी या ठिकाणी दाखल झाल्याची माहिती प्राप्त झाली आहे. या परिसरातील अन्य कुटुंब देखील या घटनेमुळे भयभीत झाले असून याच परिसरात एक मोठे झाड देखील कोसळण्याच्या स्थितीत असल्याची माहिती ग्रामस्थांनी दिली आहे. प्रशासनाने यावर योग्य ती कारवाई करावी अशी मागणी आता ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.